नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली तुमचा Sayali's Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं बघा, आपण बघितलं होतं क्षेत्रफळ आणि परिमिती याच्यावर असणारे जे काही सूत्र आहेत आपले, या सर्व सूत्रांचा आपण अभ्यास केलेला होता. आता आपण या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, त्याच्यावर डिपेंड असणारे काही क्वेश्चन्सचा अभ्यास करूयात. बघा, मग आपला पहिला क्वेश्चन घेऊयात आपण. एका समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ, एका समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ, एका समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ 16 वर्गमुळात 3 चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याची परिमिती किती? प्रश्न काय समजला? प्रश्न काय दिलाय बघा, एका समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती दिले? 16 वर्गमुळात 3 चौरस सेंटीमीटर आहे. तर त्याची परिमिती आपल्याला काढायची आहे. बघा, मग काय येईल आपल्याकडे सूत्र सुरुवातीला जे आहे ते घ्या. क्षेत्रफळ किती दिले आपल्याला? समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिले 16 वर्गमुळात 3, बरोबर आहे. आपल्याला समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र माहीत आहे. काय आहे सूत्र? वर्गमुळात 3 छेद 4 गुणुले बाजूचा वर्ग. हे कशाचं सूत्र आहे? समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे. वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले बाजूचा वर्ग बरोबर 16 वर्गमुळात 3. काय येईल? वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 कॅन्सल होईल, बरोबर. बाजूचा वर्ग बरोबर काय येईल? हे 4 भागाकारात इकडे आल्यानंतर गुणाकारात येईल, म्हणून 16 गुणिले 4. बघा, मग काय येईल? बाजूचा वर्ग बरोबर 64. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून घ्या. वर्गमूळ काढल्यानंतर काय येईल? बाजू बरोबर 8. 8चा वर्ग 64 आहे, म्हणून आपल्याला बाजू किती मिळाली? 8 मिळाली. बघा, आणि आपल्याला काढायचे काय? परिमिती. मग आपल्याकडे बाजू आहे, मग आपण परिमिती काय असतं? बाजूंची बेरीज असते. मग काय येईल? परिमिती बरोबर इथंच घ्या, परिमिती समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर काय आहे सूत्र? 3 गुणुले बाजू. काय आहे? 3 गुणुले बाजू. मग आपल्याकडे बाजू किती आहे? 8 आहे. 3 गुणुले 8, 8 त्रिक 24, म्हणून बाजू किती आली? 24 सेंटीमीटर. सॉरी, परिमिती किती आली आपली? 24 सेंटीमीटर. लक्षात आलं? त्याच्यानंतर दुसरं गणित बघूयात.
बघा आता आपल्याला दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न काय दिला आहे बघा, एका समद्विभुज त्रिकोणाच्या समान बाजूंची लांबी प्रत्येकी 6 सेंटीमीटर आणि उर्वरित बाजूंची लांबी 8 सेंटीमीटर आहे, तर त्या त्रिकोणाची परिमिती आणि क्षेत्रफळ किती? समद्विभुज याचा अर्थ दोन बाजू समान असतात. मग दोन बाजू समान बाजूंची लांबी किती दिली? 6 सेंटीमीटर आणि जी उर्वरित बाजू आहे त्या उर्वरित बाजूची किती दिली लांबी? 8 सेंटीमीटर, बरोबर. आणि त्याचे आपल्याला काढायचे काय, या समद्विभुज त्रिकोणाची परिमिती आणि क्षेत्रफळ काढायचं आहे. आपल्याला परिमिती माहीत आहे. परिमिती म्हणजे काय असतं, जे काही आपल्याकडे त्रिकोण असो चौकोन असो त्यांची आपल्याला सगळ्या बघा काय येईल परिमिती, परिमिती बरोबर सगळ्या बाजूंची बेरीज, म्हणून परिमिती बरोबर काय येईल मग तिन्ही बाजू बघा 6 अधिक 6 अधिक 8, दोन समान आहेत ना, 6 अधिक 6 आणि 8 किती येईल, 6 आणि 6 12, 12 आणि 8 20, म्हणून परिमिती P बरोबर 20 सेंटीमीटर आहे, 20 सेंटीमीटर. क्लिअर आहे, समजलं. आता आपल्याला काढायचे काय, क्षेत्रफळ. पण समद्विभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, ठीक आहे. तर आता बघा त्या अर्ध परिमितीचं सूत्र आपल्याला हिरोच्या सूत्राचा उपयोग करून काढावं लागतं. त्यासाठी आपल्याला हिरोचे सूत्र काढण्यासाठी आपल्याला आधी अर्धपरिमिती काय असते त्याचं सूत्र काढावं लागतं. मग काय येईल बघा, अर्धपरिमिती बरोबर काय येईल, अर्धपरिमिती म्हणजेच यस, यस बरोबर पी छेद 2. मग पी किती आहे आपल्याकडे 20 छेद 2, म्हणून अर्धपरिमिती म्हणजेच यस बरोबर 20 छेद 2 म्हणजेच 10 सेंटीमीटर. क्लिअर. आता आपल्याला सूत्र माहीत आहे अर्धपरिमितीचं, सॉरी हिरोचं सूत्र काय आहे, यस कंसामध्ये यस वजा ए, यस वजा बी, यस वजा सी. ह्या सहाला तुम्ही ए म्हणा, ह्या सहाला तुम्ही बी म्हणा आणि ह्या सहाला सी म्हणा, बरोबर. मग आपल्याकडे एस किती आहे, एस आपल्याला मिळालं 10. मग 10 कंसामध्ये 10 वजा 6, 10 वजा 6 आणि 10 वजा 8 ठेवा, काय येईल, 10 गुणुले 10मधून 6 गेले 4, 10मधून 6 गेले 4 आणि 10मधून 8 गेले 2 राहिले, म्हणजे किती मिळेल बघा 4 4, बरोबर. याला काय करा तुम्ही फोड करू शकता. या 10ची तुम्ही फोड करा. काय येईल बघा, 2 गुणुले 5 गुणुले 4 गुणुले 4 2. फक्त 10ची फोड केली आपण 2 गुणुले 5, बरोबर आहे. तर काय येईल बघा, इथं 2 इथं 2 म्हणजे बेदुने 4 होईल. हे 4 हे 4 हे 4, हे काय करा वर्गमुळाच्या बाहेर घ्या. काय येईल बघा, कसं सोडवणार याला. हे 2 2 वेळा आहे, एकदा बाहेर येईल. हे 4 2 वेळा आहे, बाहेर येईल. वर्गमुळात राहील फक्त 5. बेचोक 8 वर्गमुळात 5, हे बरोबर 8 वर्गमुळात 5 चौरस सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला समद्विभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय मिळालं, 8 वर्गमुळात 5 चौरस सेंटीमीटर आणि त्याची परिमिती मिळाली 20 सेंटीमीटर. लक्षात आलं? पुढचं गणित बघूयात. बघा आपला 3 नंबरचा प्रश्न काय आहे, एका चौरसाची बाजू आहे 6 वर्गमुळात 2 सेंटीमीटर, तर त्याची आपल्याला काय काढायची, परिमिती, कर्ण आणि क्षेत्रफळ. बघा मग चौरसाचं क्षेत्रफळ, परिमिती आणि कर्ण काढायचे आहे. सुरुवातीला आपण परिमिती काढूयात. चौरसाची परिमिती काय असते, परिमिती बरोबर 4 गुणुले बाजू, बरोबर आहे. आपल्याकडे बाजू किती आहे, 6 वर्गमुळात 2 म्हणजे 4 सख 24 वर्गमुळात 2. आपल्याला परिमिती मिळाली 24 वर्गमुळात 2 सेंटीमीटर. त्याच्यानंतर आपल्याला काढायचं आहे कर्ण. मग कर्णाचं सूत्र काय आहे, कर्ण म्हणजे वर्गमुळात 2 गुणुले बाजू. कर्ण काय येतो, वर्गमुळात 2 गुणुले बाजू. मग लिहा वर्गमुळात 2 गुणुले बाजू आहे 6 वर्गमुळात 2. वर्गमुळात 2 वर्गमुळात 2चा गुणाकार 2 असतो. 2 गुणुले 6, 6 2 12, म्हणजे कर्ण किती आला आपला, कर्ण आला 12 सेंटीमीटर. त्याच्यानंतर आपल्याला काढायचं आहे क्षेत्रफळ. क्षेत्रफळ लिहा, क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. आपल्याकडे बाजू आहे 6 वर्गमुळात 2 बाजूचा वर्ग. काय येईल, 6चा वर्ग 36 आणि वर्गमुळात 2चा वर्ग 2 असतो. 36 गुणुले 2 बरोबर 72. काय असतं, 72 चौरस सेंटीमीटर. काय येईल मग, 72 चौरस सेंटीमीटर. आपल्याला परिमिती सांगितली, परिमिती काढली, कर्ण आणि क्षेत्रफळ. पुढचा प्रश्न बघूयात.
प्रश्न आपला चौथा बघा. चौथा प्रश्न काय दिला आपल्याला? एका समलंब चौकोनामध्ये समांतर बाजूची लांबी 24 आणि 40 सेंटीमीटर आहे, तसेच त्या दोन बाजू परस्परापासून 13 सेंटीमीटर अंतरावर आहेत, तर त्याचे क्षेत्रफळ किती? आपल्याकडे आकृती आहे समलंब चौकोनाची, त्यामध्ये आपल्याला ए बाजू आहे 24 आणि बी बाजू आहे 40 आणि त्याची उंची किती आहे 13 सेंटीमीटर. तर आपल्याकडे सूत्र आहे समलंब चौकोनाचं सूत्र आहे ए बरोबर त्याचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे 1/2 गुणुले दोन्ही बाजूंची बेरीज गुणुले त्यांची उंची. लिहा मग 1/2 गुणुले 24 अधिक 40 गुणुले 13, 1/2 गुणुले 24 आणि 40 होईल 64 गुणुले 13, काय येईल? बेत्रिक 6 बेदुने 4, बरोबर. मग काय आलं? ए बरोबर 32 गुणुले 13, ए बरोबर 32 गुणुले 13 किती होईल? ए बरोबर 32 गुणुले 13, ए बरोबर 416 चौरस सेंटीमीटर. म्हणून क्षेत्रफळ बरोबर 416 चौरस सेंटीमीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण 4 गणितांचा अभ्यास केलेला आहे. तर आपण आणखी काही उदाहरणांचा अभ्यास करूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.